या ठिकाणी आपल्या भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष पिंपळवर आणि पिंपळचं ज्यांच्यावर खास असं प्रेम आहे असे समशेर दादा, आता जो विषय जागेच्या बाबतीत, तर आता इथून पुढे काय करणार? तुमची पोरगी आडामाच्या पण आहे. ओपन ओबीसी जात पात डोक्यातून काढून टाका. उद्या मी तुमच्या पोरीला मागणी माझ्या पोरीच्या पोरासाठी घालायला नाही म्हणू नका. झालंही झालं. मला सांगायचंय काय की आता इथून पुढे जात पात डोक्यातनं काढून टाका. खूप दुनिया पुढे चालली आहे, आपण त्याच्यातच जर अडकलो शंभर टक्के शंभर टक्के मान्य आहे. तुमची जबाबदारी आहे, ही तुमची सीट आहे. सचिन आरोग्य अध्यक्ष तुमची सीट आहे, तुम्ही निवडून आणायची तुमच्या गावात. आणणार आहे ना? जोरात बोला की.
जगातात्यांनी आणि अध्यक्षांनी सांगितलं म्हणजे त्यांनी सीट आली.
हा.
एक लक्षात घ्या, या ठिकाणी टीका करण्यापेक्षा बाकी गोष्टी बोलण्यापेक्षा तुमच्या समोर मी आज माईक उभा आहे, ते म्हणजे आदरणीय आपले खासदार मंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर आपले नव नवनिर्वाचित आमदार, एका वर्षापूर्वीच फलटण तालुक्यात त्यांना आमदारपदी संधी दिली सचिन पाटील यांच्या माध्यमातून जो काही गावामध्ये निधी आला आमच्या विघ्नी गावामध्ये, आणि विघ्नी गावाचं नाव फलटण तालुक्यातच नाही, साताऱ्यातच नाही, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये निधी आणण्यामध्ये आणि तीन कामं करून घेण्यामध्ये गावाचा पहिला नंबर लागतो, ते आमचं विघ्नी गाव. आणि ह्या सगळ्या लोकांमुळे आज हा माईक माझ्या हातात आहे. बिनकामाच्या सरपंचाला तुम्ही माईक दिला पण नसता स्टेजवर बसून दिलं असतं. या निमित्तानं आपल्यासमोर बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही वेगळीमध्ये घ्याल, इथं तरुण वर्ग पण बराच आहे. आजपर्यंत पिंपळांमध्ये बाकी रस्ते, गटर, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टी होतील, झाल्या असतील, पण याच्या पुढे जाऊन आज आपल्या गावातील सुशिक्षित जो तरुण वर्ग आहे, जो भरकटलेला आहे किंवा ज्यांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उज्ज्वल यश संपादन करायचं आहे, अशा लोकांसाठी गावामध्ये काय आहे? आपल्या आपल्या गावामध्ये प्राथमिक शाळा असतील त्या कितपर्यंत किंवा किती डिजिटल झालेल्या आहेत. आमच्या वेगळी गावामध्ये दहा जिल्हा परिषद शाळा आहेत आणि पंधरा अंगणवाडी आहेत, एक हायस्कूल आहे, एक इंग्लिश मिडियम आहे, सत्तावीस शाळा आहेत एका गावामध्ये.
आज सत्तावीसशे सत्तावीस शाळेची अवस्था बघायची तुम्ही जाऊन. तीन वर्षापूर्वी शाळा या काय होत्या आणि आता काय आहेत. एकही शाळा किंवा एकही अंगणवाडी तुम्हाला नादुरुस्त दिसणार नाही. प्रत्येक अंगणवाडी डिजिटल आहे, प्रत्येक जिल्हा परिषद शाळा डिजिटल आहे. पहिले पूर्वी आपण फळा आणि खडू असायचा, आता एका एका वर्गामध्ये सव्वा सव्वा लाखाचे फळे आहेत, खडू वापरला जात नाही, डिजिटल फळे आहेत. त्या मुलांना पण डिजिटल दुनियेमध्ये आम्ही घेऊन गेलेलो आहे. वह्या पुस्तकांचा भार कमी करून टाकलेला आहे. या गावातले पण काही मुलं असतील आमच्या विद्यानगरला. संशोधनाला आपल्याला या निमित्ताने मी सांगतो की Phaltan इंग्लिश मिडियमला किंवा चांगल्या इंग्लिश मिडियमला जसे नंबर लागतात ऍडमिशनसाठी, तशा आता आमच्या दोन शाळा आहेत, सावतामाळी शाळा आणि विद्यानगर शाळा. आता आमच्याकडे वेटिंग आहे चार चार पाच पाच वर्षाचं ऍडमिशनला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं. आणि आमच्या शाळेचं टायमिंग आहे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ. पोरांनी येताना फक्त डबा आणि पाण्याची बाटलीच घेऊन यायचं, जाताना पण तेवढंच घेऊन जायचं. हे कधी होणार आहे तुमच्या गावामध्ये? किंवा एखादी लायब्ररी, वाचनालय, ह्या गोष्टी कधी होणार? आपण प्रत्येक वेळी फक्त काय म्हणतो, वाडीला रस्ता नाही, रस्ता पण नाही, फक्त मुरुमच मागतो, मुरुमीकरण करून द्या. त्याच्या पुढे जायचंय आपल्याला. आता कॉन्क्रिटीकरण, डांबरीकरण मागायला लागणार आहे. किती दिवस आपण मुरुमच मागत बसणार आहे? आदरणीय दादांचं खूप प्रेम आहे गावावरती, पण त्यासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता लागते. आपल्या गावची सत्ता कोणाकडे आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तीच सत्ता आज जर आपल्याकडे असती तर आता आपलं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपलं सरकार आहे. आपले आमदार नव्हते, आता आमदार पण आपले आहेत. काय मागाल ते देतात. या ठिकाणी मला अभिमान आहे की Phaltan तालुक्यातला पहिला भाजपाचा सरपंच मी आहे, पहिला भाजपाचा सरपंच, आदरणीय दादांच्या माध्यमातून ग्रामपंचायत लढवायला सरपंच. ठीक आहे, आम्हाला अपयश आलं पहिल्यांदा, पण दुसऱ्यांदा तरी आम्ही आलो निवडून. आम्ही निवडून येत असताना तेरा सदस्य अपोजिशनचे निवडून आले, एक सरपंच आणि चार सदस्य आम्ही निवडून आलो. पहिले सहा महिने तेरा सदस्यांकडून विरोध झाला, कारण ग्रामपंचायतमध्ये कुठलाही ठराव मंजूर करायचा असेल तर त्यासाठी बहुमत महत्वाचं असतं आणि ते बहुमत आमच्याकडे नव्हतं. त्याच्यामुळे पहिले सहा महिने आम्हाला काहीच काम करता आलं नाही. पण आम्ही जी गावाची मंजुरीची धडा मंजुरीचा जो धडाका लावला होता, कामं मंजूर करून आणण्याचा, तो धडाका आम्ही थांबवला नव्हता. कामं मंजूर करून आणायचो, थांबवायचो. सगळे ग्रामपंचायतमध्ये पत्र आहेत मंजूर करून आणलेल्या कामांची. पहिल्या सहा महिन्यामध्ये मंजूर झालेली कामं अजून चालू आहेत. दादांच्या माध्यमातून एकोणीस कोटी रुपयाचे रस्ते माझ्या गावात झाले. आतापर्यंत फक्त आपण दोनशे मीटर करायचा या इलेक्शनला, पुढचं इलेक्शन येईपर्यंत दोनशे मीटरचा फोटो उडायला असायचा. आजपर्यंत असं कधी झालंय का? डमाळ वस्तीवर कापशी वस्तीवर रस्ता कंप्लीट कधीच नाही.
किंवा आमच्या गावात तर कधीच नाही. आमच्या चेअरमन नी गावात एक बंगला,बरडला एक बंगला बांधला, शंभर एकर बरडा केली, पण गावातल्या तरुणांसाठी किंवा गोरगरीब कुटुंबासाठी त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, ती पोरं कुठेतरी मोठी झाली पाहिजे, अधिकारी झाले पाहिजे, असं कधीच त्यांनी विचार केला नाही. उलट गावातल्या सर्वसामान्य लोकांची कुटुंब राजकारणात आणून उद्ध्वस्त करण्याचं काम गाव पुढाऱ्यांनी केलं आमच्या. आज त्याच गाव पुढाऱ्याला गाव विचारत आहे. आम्ही कोणाच्या आम्ही उमेदवार उभे केले दादा आपल्या माध्यमातून, पण उमेदवार उभे करताना कुठल्याही उमेदवाराच्या नावावरती पतसंस्थेचा बोला टाकला नाही इलेक्शन झाल्यावर. आज आमच्या गावामध्ये एक पंचवीस तीस पुढारी असं आहे की त्या इलेक्शनच्या कर्जामुळे सातबारे गेले. त्याच्यामुळे आज गावात पण त्यांना मतं मागायला कोण नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या गावात पण असतील, आमच्या गावात तर आता संपलेला आहे त्यांचा विषय. सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान शंभर टक्के तुम्हाला छाती ठोक सांगतो. तो जसं इथं उत्तरेश्वर मंदिर आहे तसंच आमच्या गावात पण उत्तरेश्वर मंदिर आहे. या दोन्ही उत्तरेश्वराच्या साक्षीने सांगतो. परवा व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तुम्हाला पाच वर्ष दारू मटण पैसे वाटणारा उमेदवार पाहिजे आहे की निवडून गेल्यानंतर पाच वर्ष तळमळीनं तुमची सेवा करणारा, तुमच्या भागातली कामं करणारा उमेदवार तुम्हाला पाहिजे, हे तुम्ही ठरवा. तुम्ही आता पाच दिवस मजा कराल, पण नंतर काय पाच वर्ष परत इलेक्शन आले की परत त्याच देवळात बसायचं, परत मीटिंग. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कुठेतरी विकासाच्या दृष्टिकोनातून गावाने विचार केला पाहिजे. आज या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सुषमाताई आहेत, ते एज्युकेटेड आहेत, आमच्या गावाच्या कन्याच आहेत. मागच्या पंचवर्षीला आम्हाला उमेदवार मिळत नव्हता ग्रामपंचायतीला, उमेदवार मिळत नव्हता, बळबळ उभी करायची. म्हणून त्या सत्रामध्ये यांच्या आई पण उभा राहिला होता, आपल्या पाठीमागे बसल्या, त्यांचं वय आहे बघा, पण त्या वयात सुद्धा त्या आमच्या बरोबर प्रचाराला पडल्या होत्या. म्हणजे त्या म्हटल्या माझ्या वार्डाचा प्रचार झालाय, पण सरपंच मला तुमच्यासाठी गावात करायचंय, पण त्यांचा पराभव झाला नाही. कोणच नव्हतं. एक ठराविक आता इथं स्टेजवर दिसते ते आणि चार दोन गावातले, बाकी ज्येष्ठ पुढारी कोणच नाही. एकच माजी सरपंच आमच्याकडे सी जी नाळे, ती सोडून दुसरा नेताच नाही. ना ग्रामपंचायत सदस्य आहे, ना चेअरमन आहे, ना कारखान्याचा चेअरमन आहे, ना संचालक आहे, आजी माझी कोणच नाही. आणि शेजवाचं ठरलेलं शेड्यूल सात नंतर मग घरात बाहेर नाही, सातला जेवणार झोपणार, हे आमचं पुढारी. साहजिक आरोग्य पण आहे आणि परपंचा पण आहे. घरदार पेशीला टांगून बाहेर पडणारे कार्यकर्ते, बाहेर पडणारे नेते पक्षात नाहीतच आमच्या.
प्रपंचात कोणाच्या तरी दुसऱ्याच्या दावणीला बांधायचा आणि कोणाच्या तरी मागं पळायचा, असले कार्यकर्ते, असले नेते आमच्या गावात. आणि मी सांगत असतो तरुण पोरांना, नका पळू, अजिबात पळू नका, तुमचं आधी घरचं नीटनेटकं करा आणि मग पळा. आता सुद्धा बऱ्यापैकी तिकीट उमेदवारी घेतल्या झाल्यानंतर ज्यावेळेस उमेदवारी फॉर्म त्या ठिकाणी भरले गेले, उमेदवारी फॉर्म भरत असताना सगळ्यांना माहित आहे की निवडणूक सोपी नाही, पुढून कोण येतोय, कसा येतोय, काय करायला लागेल, काय नाही करायला लागेल, दोन रुपये खर्च होणार आहे, चार रुपये खर्च होणार आहे, कोणालाच कल्पना नाही. पण उमेदवार ज्यावेळेस फॉर्म भरतो त्यावेळेस त्या उमेदवाराला कल्पना असते, पण तुम्ही नाही काय अडचण. पण अशा गोष्टी न बघता आपण किती सक्षम आहे, आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो का, आपला घर प्रपंच संसार व्यवस्थित आहे का, आपली पोरं बाळं व्यवस्थित शिकतायत का, चांगल्या शाळेत शिकतायत का, त्यांचं आपल्या मुलाबाळांचं लग्न होऊन त्यांचे संसार सुधारायला लागलेत का, ह्या गोष्टी अगोदर बघितल्या पाहिजे, नंतर नाही राजकारण केलं पाहिजे. माझ्या मागं माझ्या भाव आहे सर्वात सगळा भक्कम आहे आणि हे दोन वाघ आहेत, एक शमशेर दादा आहे, एक रणजित दादा आहे. आणि यांच्या पुढे जाऊन माझा वाजता कोणी तुम्हाला माहित आहे, गाठाच्या वर जय भाऊ. त्याच्यामुळे मला भ्यायची काही कारण नव्हती. मी पहिल्या इलेक्शनला हरलो होतो, पराजित झालो होतो, आई पराजित झाली होती, पण मला तो वचपा काढायचा होता आणि मला दाखवून द्यायचं होतं. राजकारणाची कारणच नाही लागत आहे. काही गोष्टींमुळे या राजकारणात आलो आणि राजकारणाचं एकमेव साधन असतं की गाव पुढाऱ्याला किंवा आपल्याला ज्या पुढाऱ्याने त्रास दिलाय त्या पुढाऱ्याला मान खाली घालायला लावायला राजकारण एकमेव शस्त्र असतं. त्या राजकारणामधूनच आपण राजकीय ताकद आपली निर्माण करून पुढच्या राजकीय पक्षाला त्याची हे दाखवू शकतो, लायकी दाखवू शकतो. त्याच्यामुळे मी राजकारणात आलो. राजकारणात आल्यानंतर पण आम्ही शांत बसलो नाही. आज सरपंच म्हणून म्हणून घेताना सकाळी नऊला ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर दुपारी तीन वाजेपर्यंत बसतो आम्ही. मी फक्त बसतो, कामं सगळे आमच्या अध्यक्ष करतात. म्हणजे त्यांचं बोलणं कमी काम जास्त अशी ओळख आहे आमच्या अध्यक्ष. प्रत्येक कामांवरती दिवसभरामध्ये एक तरी चक्कर त्यांची असते. आज ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आज तुम्ही ग्रामपंचायतमध्ये या, सातारा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचं ग्रामपंचायत आमचं ऑफिस आहे तसं ऑफिस सातारा जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. त्याच्या पुढे जाऊन आमच्या दोन्ही अभ्यासिका बघा तुम्ही, ज्या ठिकाणी मुलांच्या अभ्यासिका वेगळे, मुलींच्या अभ्यासिका वेगळे, आणि त्या ठिकाणी तीन वर्षामध्ये तीस ते पस्तीस अधिकारी आमच्या गावातून घडले. आता तुमची पिंपरीची पण मुले येतात आमच्या बिल्डिंगमध्ये अभ्यासिकेमध्ये अभ्यास करायला, टाकळवाडीतून येतात, मोठ्या अभ्यासिका दोन्ही मोठे आहेत. आणि आता आम्ही वरती हॉल पण बांधला आहे, त्याच मुलांच्या राहण्याची व्यवस्था केली. आणि तिथं टॉयलेट बाथरूम आणि जो हॉल बांधलाय ना तो एका दिवशी सहज चक्कर मारायला आहे. तुम्ही घरात काय तिथं त्या सुखसोयी देत नाही, त्याच्या पुढे जाऊन आम्ही सुखसोयी त्या ठिकाणी दिली त्या मुलांना, जेणेकरून त्यांचा अभ्यास व्यवस्थित व्हावा, त्यांना डिस्टर्ब होऊ नये अभ्यास करताना. एवढी मुलं पाच पाच सहा सहा वर्ष असतात, स्पर्धेचं युग आहे. आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र बांधतोय, पण त्या ठिकाणी सगळ्या सुखसोयी उपलब्ध असणं पण गरजेचं आहे.
याच्यासोबतच गावातली मंदिरं बघा, आमची रस्ते बघा, पाण्याची व्यवस्था बघा. आज पश्चिम महाराष्ट्रातली पहिली योजना आहे एकोणसत्तर कोटी रुपयाची वेगळीची, ती पूर्ण पण झाली आणि वॉटर सप्लाय पाणी पण चालू झाले. दाखवा मला दुसरी तालुक्यातल्या आपल्या स्कीम की ती पूर्ण झाली आहे. सगळ्यात लेट स्कीम आमची चालू झाली वेडणीची, काम सगळ्यात उशिरा चालू झालंय. आता काम पूर्ण होऊन त्याचं पाणी पण चालू झालंय. ह्या सगळ्या गोष्टी बराच विकास आहे. तुम्ही गावातल्या जे अध्यात्मातली लोक आहेत त्या अध्यात्मातल्या लोकांसाठी जे टाळकरी माळकरी आपल्या गावात असतात त्या सगळ्या लोकांसाठी ज्यावेळेस राम प्रतिष्ठापना राम प्रतिष्ठापना त्यावेळी संत पूजनाचा कार्यक्रम आमच्या वेडणीमध्ये घेतला होता आणि त्या संत पूजनाला तीन हजार लोक टाळकरी माळकरी उपस्थित होते आणि त्या सगळ्या अध्यात्मातल्या लोकांचा भगवद्गीता देऊन सत्कार केला होता. आम्ही गावाच्या वतीने सत्कार केला होता आणि ही सगळी लोक घेऊन पंढरपूरला गेली. एवढी सगळी लोक सांभाळणं, तेराशे लोक घेऊन गेलो आम्ही पंढरपूरला, इष्टा घेऊन गेलो पंढरपूर. आता सुद्धा एक दिवसाची सहल फक्त महिलांची घेऊन गेलो. त्या महिला कधी बाहेर पडणार आहेत घरातून, सगळ्या महिला घेऊन गेलो. सगळ्यांनी घरी सांगितलं आजच्या दिवस तुम्ही बाहेर खा, आठवड्यात एखादा दिवस खातच असता, आणखी एखादा दिवस बाहेर खा. आमचा एकमेव ग्रामपंचायत आपल्याला सांगायला मला गर्व आहे की आमची पहिली ग्रामपंचायत आहे महाराष्ट्रातली ऑनलाईन ग्रामसभा घेणारी पहिली ग्रामपंचायत. तुम्ही आतापर्यंतच्या वेगळी ग्रामपंचायतच्या ग्रामसभा बघा, सगळ्या ऑनलाईन आहेत, सगळ्या ऑनलाईन. Namaste Phaltanचे या ठिकाणी वैभव राव आहेत, त्यांनी सगळ्या त्या ग्रामसभा ऑनलाईन केलेल्या आहेत, त्या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. त्याच्या पुढे जाऊन आपण जो गुढीपाडवा आपल्या घरामध्ये आपल्या दारामध्ये साजरा करतो गुढी उभारून, तो गुढीपाडव्याचा सण गावाबरोबर साजरा करणारी पहिली ग्रामपंचायत. जसे आपण दारात गुढी उभारतो ना, त्याच पद्धतीनं आम्ही ग्रामपंचायतीच्या समोर ज्यावेळेस आपण सरपंच म्हणून निवडून आलो, पाडव्याचा सण ग्रामपंचायत समोर साजरा करणारी पहिली ग्रामपंचायत. अशा बऱ्याच काही गोष्टी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेल्या आहेत. पण ह्या गोष्टी करत असताना एकटा सरपंच काही कामाचा नसतो, त्याच्या पाठीमागे असणारी टीम वर्क हे फार महत्वाचं असतं. त्याच ठिकाणी जर अध्यक्ष निवडून आले असते आणि एखादी लेडीज आणखी निवडून आले असते सदस्य, तर एवढे कामं झालीच नसती. कारण ही कामं करायला फॉलोअप एवढा महत्वाचा असतो. ठीक आहे, आपले अधिकारी मंत्रालयामध्ये बसले, आपले दादा आहेत, जयाभाऊ आहेत, ह्या गोष्टी सगळ्या आहेत, पण त्याच्या पुढे जाऊन ज्या टेबलला फाईल जाते त्या टेबलला जाऊन पाठपुरावा करणं हे फार महत्वाचं असतं. ते काम म्हणजे फार महत्वाचं असतं. आणि त्या सगळ्या गोष्टी अध्यक्षांनी आमचा अक्षय केलेल्या आहेत. आम्ही फक्त चेकवर्स आहे. गावामध्ये यांना सगळे बांधकाम मंत्री म्हणतात आणि मला अर्थमंत्री. ते खरं सांगायला तुम्हाला म्हणजे, कारण पहिले एक दीड वर्ष फिरलो, मी सुद्धा फिरलो नाही असं नाही. आज गावामध्ये रस्ते एकच रस्ता राहिलाय आणि तो पण दादा म्हणून काम ठेवलाय. आपण म्हणतो नाही ते वाईटच आहे. ऍक्च्युली आम्हाला ती पाईप होती, पण पाईपलाईन तिथे राहिली होती एमजेपीची, म्हणून तो रस्ता आम्ही करून घेतला, आता तो पण रस्ता आम्ही करणार. बहात्तर किलोमीटर, बहात्तर किलोमीटर, एक नाही दोन नाही बहात्तर किलोमीटर. आणि त्यातले सोळा कोटीचे रस्ते P M S Y P M H S Y मध्ये, म्हणजे कमीत कमी तीन मीटर डांबरीकरण कमीत कमी आणि जास्तीत जास्त पाच मीटर. तुम्ही येऊन बघा, कधी कधीही तुम्ही चक्कर मारा गावामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी जाऊन आता जॉगिंग ट्रॅक आणि मॉर्निंग वॉकचं काम चालू आहे टँकच्या बाजूला, ते पण वाखाणण्याजोगं आहे. भविष्यामध्ये माणसं जर पाहायला आली ना तर संशोधनात तुम्हाला नवल वाटू देऊ नका, मग तुम्हाला वेगळी नगराध्यक्ष व्हावं लागेल. अजिबात नको, अजिबात नको. फलटणमध्ये सगळं औषध मारलेलं आहे, आमच्या गावात औषध मारलेलं नाही. काय हरकत नाही दादा, आता जरी वाढवली तरी तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणारच आहे, विडणीच्या पाठीशी राहणारच आहे. आदरणीय खासदार साहेबांच्या, आमदार साहेबांच्या पाठीमागं आपल्या दोन्ही गावांना दुर्दैवानी या विडणी गावांनी भरपूर असं लीड दिलेलं आहे. तेच लीड आणि जे विडणी ग्रामपंचायतच्या आता मी तुम्हाला थोडक्यात विकास कामे सांगितली, भरपूर सारे पूर्ण नाही विकास तुम्हाला सांगायला, भरपूर सारे विकास कामे, ही विकास कामे आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि दुर्दैव ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्या गावात जर राबवायची असतील तर आपल्याला आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत जी सत्ता आहे त्यांनाच सत्तेत आणणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत सोडा, ग्रामपंचायत नसलं आपली आता, पण ग्रामपंचायतमध्ये असणारी माणसं तरी आपली आहेत. एखादा ठराव मागितला किंवा ग्रामसभेतून एखादा अर्ज केला की माझा रस्त्याचा ठराव करून दे बाबा, मी आमदारकडे जातो पैसे आणायला, तर ते साहजिकच नाही म्हणणार नाही, देतील तुम्हाला, कारण ती गावातलीच आहे तुमच्या. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून आपले सचिन नाते किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्या सुषमाताई असतील, ह्या शंभर टक्के आमच्या गावामध्ये पंचायत समितीमधून आणि जिल्हा परिषदमधून काम करण्याजोगं कामच राहिलं नाही, कामच राहिलं नाही, एवढे काम झाले. आता आम्ही क्रीडा संकुल वगैरे मागतो, वीस तीस कोटी रुपयाचे, पस्तीस कोटी रुपयाचे क्रीडा संकुल मागितले आम्ही, तीस पण नाही, पस्तीस कोटी रुपयाचे, आणि ते आम्ही करणार आहे गावामध्ये, शंभर टक्के करणार आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये गाव मोठ्या लोकसंख्या पण आमची वाढली, आता म्हातारी पण आमचं दहा हजारच्या पुढे गेले, एकोणीस हजार लोकसंख्या आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत शंभर टक्के आमची दादांनी जर लक्ष दिलं, आम्हाला पण आवडेल त्या ठिकाणी काम करायला. हात वाढून नगरपालिकेत माणसं बसणार नाही दादा.
त्याच्यामुळे हद्दवाढ नको, पण आपला नगर या ठिकाणी आपल्या सर्वांना उत्तरेश्वर चरणी तसेच आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेल, हे दोन्ही उमेदवार उमेदीचे काम करणार आहेत. आपल्याला कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे, नुसते हवा करणारा माणूस निवडून द्यायचा नाही. आज आमच्या गावामध्ये, शेजारच्या गावामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये जर बघायला गेलं तर खूप जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे ज्या काही गोष्टी सांगितल्या, कदाचित तुमच्या गावात काही गोष्टी झाल्या असतील, काही गोष्टी राहिल्या असतील, पण त्या गोष्टी ती विकास कामं जर कधीच न्यायची असतील तर या दोन्ही उमेदवारांचं, एका उमेदवाराचं चिन्ह आहे पंचायत समितीच्या उमेदवाराचं चिन्ह आहे कमळ आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं चिन्ह आहे घड्याळ मोरेताईंचं. या दोन्ही चिन्हासमोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना तुम्ही प्रचंड मताने तुमच्या गावातून निवडून द्या. पहिला गुलाल तुमच्याकडून, तुम-, पहिला गुलाल तुमच्या गावात घ्यायलाही दोन्ही उमेदवार येतील, एवढेच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.